नमस्कार मंडळी, आज आपण गावातल्या चुलीवर पोहे बनवणार आहोत. चुलीवर केलेल्या जेवणाची चव काही औरच असते. आणि पोहे करत करत आपण थोडे गप्पाही मारूयात, तेही वर्क फ्रॉम होमबद्दल. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण वर्क फ्रॉम होमबद्दल बोलली आहे. आजकाल Work From Home करणारे खूप जण आहेत. घरबसल्या काम करायला मिळतं आहे, हे खरंच खूप छान आहे. वेळ वाचतो आणि ट्रॅव्हलिंगची धावपळ कमी होते. पण काही वेळा असं होतं की घरातल्या जबाबदाऱ्या आणि ऑफिसचे काम एकत्र हाताळताना थोडं अवघड जातं. त्यामुळे टाईम मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला समजलंच असेल की मी काय बनवत आहे. मी करणार आहे पोहे, ते पण चुलीवरचे. चूल पेटवून घेतली आणि कढईसुद्धा मी ठेवून दिली आहे. जसे आपण पोहे करताना प्रत्येक गोष्टीचा प्रमाणात वापर करतो ना, तसेच work from work from home करताना काम आणि घर याचा समतोल साधणं महत्त्वाचं आहे. तर डिसिप्लिन ठेवणं किंवा योग्य वेळ ठरवली आणि ब्रेक घेतले तर Work From Home खरंच आनंददायी आहे. आजकाल Work From Home करणारे लोक खूप झालेत. खरं सांगायचं तर लाईफस्टाईलचं वेगळीच आहे. गावात आणि शहरात बसूनही आपण देशभरात, कधीकधी परदेशातसुद्धा काम करू शकतो. वर्क फ्रॉम होममध्ये मोठा फायदा म्हणजे वेळ वाचतो, प्रवास, त्यानंतर ट्रॅफिक नाही. पण पण हो, त्याचवेळी घरात सगळे असतात म्हणून फोकस ठेवणं थोडं कठीण जातं. यासाठी एक सिक्रेट आहे, कामाचं छोटं रुटीन तयार करा. जसं आपण पोहे करताना स्टेप बाय स्टेप करतो, आधी शेंगदाणे, मग कांदा, मग पोहे, तसंच कामातही स्टेप बाय स्टेप शेड्यूल जर ठेवले ना तर ताण कमी होतो. Work From Home करताना सेल्फ डिसिप्लिन खूप गरजेचं आहे, नाहीतर घरकाम, फोन, टी व्ही यात वेळ कसा जातो हे माहीतच पडत नाही. त्यामुळे फिक्स टाईम ठेवा आणि फुल काम करा. ब्रेक घ्यायलाही विसरू नका. आपण जसं पोहे वाफायला झाकण ठेवतो ना, तसंच आपल्या ब्रेनलाही थोडा आराम लागतो. थोडं वॉक, चहा ब्रेक, कॉफी पण कामाचा भागच आहे. आणि शेवटी वर्क फ्रॉम होमचं सगळ्यात मोठं सौंदर्य म्हणजे कुटुंबासोबत वेळ घालवता येतो. मी खास बोलणार आहे त्या महिलांसाठी ज्या दिवसभर घरकाम करून थकलेल्या असतात आणि स्वतःसाठी काहीतरी वेगळं करायचं इच्छा आहे असते. आपल्याला माहीत आहे, लग्न झाल्यावर किंवा नवीन घरात गेल्यावर बाहेर काम करताना घरच्यांकडून नकार मिळतो. बऱ्याच जणींना संध्याकाळी वेळ मिळतो पण काय करू असे प्रश्न पडतात. अशा वेळी Work From Home हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो. घरबसल्या मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर तुम्ही छान काम करू शकता. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे यातून तुम्ही स्वतःचं नाव कमवू शकता, आर्थिक स्वावलंबी मिळवू शकता किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरच्या जबाबदाऱ्यांसोबत स्वतःची थोडा वेळ काढू शकता आणि स्वतःकडे सुद्धा बघू शकता. जर तुम्हाला खरंच जिद्द असेल किंवा खरंच काहीतरी करायचं असेल तर मला कमेंट करा, मॅसेज करा, मी तुम्हाला सगळी माहिती नीट देईल. घराची जबाबदारी सांभाळून स्वतःचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर Work From Home हे उत्तमच असेल ना.
बऱ्याचदा लग्न झाल्यावर, शिक्षण झाल्यावर आपण सगळा वेळ फक्त घरासाठी देतो, पण मनाच्या कुठेतरी वाटतं की आपणही काहीतरी करावं, स्वतःचं नाव कमवावं. पण अनुभव नाही म्हणून अनेकदा आपण मागे हटतो. खरं तर Work From Home कामासाठी कुठलाही मोठा अनुभव लागत नाही, पण शिकण्याची तयारी हवी, थोडा वेळ द्यायला हवा. मोबाईलवरून घरबसल्या तुम्ही छान सुरुवात करू शकता. सगळ्यात मोठं म्हणजे यातून आत्मविश्वास वाढतो, स्वतःची ओळख तयार होते. घरच्या जबाबदाऱ्यांसोबत स्वतःची काहीतरी घडवता येतं. जर तुम्हालाही असा काहीतरी नवा अनुभव घ्यायचा असेल तर मला कमेंट करा आणि मी तुम्हाला सर्व माहिती स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन करेल. तर मंडळी, चुलीवर केलेले गरमागरम पोहे तयार आहेत. आणि हो, Work From Home करताना असेच छोटी ब्रेक घेऊन गरमागरम नाश्ता करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे वर्क फ्रॉम होमचे एक्सपिरियन्स कमेंटमध्ये शेअर करा. आणि अशा नवीन नवीन रेसिपीजसाठी मला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much watching for my video. God bless you all.